आता जुन्या व्हरायटीचे नाव फक्त उल्लेख करतो आणि नवीन व्हरायटीचे सांगतो. 86032, 10001, 8005 या जुन्या जाती आहेत. 86032, 8005 आणि 10000 ही या जुन्या जाती आहेत, त्याविषयी सांगायची गरज नाही. नवीन जातीमध्ये पाडेगाव संशोधन केंद्रानं काढलेली PDN 15012, PDN 15012 265 या जातीपासून तयार केलेली जात आहे. PDN 15012 अडसालीला चालते, पूर हंगामाला चालते, सुरू हंगामाला चालते, खोडव्याला चालते. आत्ताच 1.5-2 वर्षापूर्वी 2022 साली प्रसारित झालेली आहे. आपल्या भागामध्ये कशी येते हे बघण्यासाठी 5-10 गुंठे अर्धा एकरावर लावून बघा, तिचा पहिला परफॉर्मन्स बघा, एखादं पीक तुम्हाला चांगलं बघा आणि मग क्षेत्र वाढवा. PDN 15012 एक आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची VSI 18121 नावाची एक जात आहे, जी 8632 पासून तयार केलेली आहे. 4 महिन्यापर्यंत वाढ हळू असते, फुटवा थोडासा कमी आहे, 86032 पेक्षा जाडी जास्त आहे. 4 महिन्यानंतर वाढ जोरात आहे. दिसायला सेम 86032 सारखीच आहे. 18121 वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची 18121 आणि पाडेगाव ऊस संशोधन केंद्राची PDN 15012 या दोन नवीन जाती आहेत. आणि जुन्या जातीमध्ये VSI 8005, को 86032 आणि MS 10001 एवढ्या जाती आहेत. नाही नाही बरोबर, चांगले प्रश्न विचारले. हा, चांगली तयारी.